सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. काल रात्री एक जी आर पडलेला होता वन विभागातील. तो जी आर पडल्यानंतर परत त्याची खिरापत झाली, सगळी पूर्ण जाहिरातबाजी झाली की बारा हजार नऊशे पदे दोन टप्प्यामध्ये भरणार म्हणे, अशा पद्धतीनं लवकर लवकर भरती पडणार म्हणे. त्या जी आरचं मिनिंग काय, तो जी आर कशा पद्धतीने सेट केलाय, त्याच्यामधले जे पदं आहेत त्यातले कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती कोणते भरणार आहेत, सगळेच कॉन्ट्रॅक्ट बेसिस भरणार आहेत का, वनमजुराचा काय विषय होणार आहे, वनमजूर दोन टप्प्यात सांगितलंय का, ते दोन जी आर कोणालाही कळाले आणि चालले गायडन्स करायला विद्यार्थ्यांना. लगेच म्हणे बारा हजार नऊशे पदे पडणार वनमजुराची आणि ती लगेच दोन टप्प्यामध्ये भरून घेणार. जी आर काय, दोन्ही जी आर वेगवेगळे आहेत, लक्षात ठेवा. फक्त पाठीमागचा जी आर हा घेतलेला आहे त्याचा संदर्भ म्हणून पुढच्या जी आर साठी, कारण की पाठीमागच्या जी आर मध्ये सुद्धा ही जी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती जी पदं होती तीच पदं पुढे कंटिन्यू करणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजेच बाह्य यंत्रणेद्वारे भरणार आहेत. या गोष्टी कळाल्या नाहीत आणि लगेच चालू झालं मग विद्यार्थ्यांचे मेसेज की सर वनमजूर भरती पडणार आहे, देऊ का, कसं करायचं, वनरक्षक पडेल का की वनमजूरच पडतील आणि एकत्रच होईल सगळी बारा हजार नऊशे प्लस की दोन टप्प्यात होणार आहे. एकदम चुकीचं गायडन्स झालेलं आहे. काल रात्रीपासून मला जे काही विद्यार्थ्यांनी पाठवलेले आहेत मेसेज त्याच्यावरती मी बघितले आणि काही लिंक मला पण शेअर केल्या होत्या, त्याच्यावरती पण बघितलं मी आणि जे आर वरती स्टडी केला की पाठीमागचा जी आर मी विश्लेषण तुमच्यापर्यंत केलेलं होतं, बारा हजार नऊशे पदांचा वनमजुराचा विषय. आणि आताचा जो जी आर आहे <clears throat> तो वेगळ्या पद्धतीचा जी आर लक्षात ठेवा. दोन्हींचा ताळमेळ बसवू विद्यार्थ्यांना चुकीचं गायडन्स झालेलं आहे. कशा पद्धतीने गायडन्स आहे, पहिला जी आर काय सांगतोय, दुसरा जी आर काय सांगतोय, याचं संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की वनरक्षक असू दे, पोलीस भरती असू दे, सेंट्रल डिफेन्स असू दे, स्टेट डिफेन्स असू दे आणि कुठलीही भरती असू दे, सगळं पूर्ण मार्गदर्शन आपल्या चॅनलवरती परफेक्ट होणार लक्षात ठेवायचं, कारण सोळा वर्ष गेले यातच आहे. त्यामुळे कुठला जी आर आहे, कशा पद्धतीचा आहे, त्याचं मिनिंग काय आहे, त्याचं विश्लेषण करता आलं पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच बघणार आहोत की काय नेमका विषय आहे, बाह्य यंत्रणेद्वारे सगळीच पदे भरणार आहेत की वन वनमजूर पण भरणार आहेत, वनरक्षक पण भरणार आहेत आणि बाकी सगळे काही पदं असतील ती सुद्धा बाह्य यंत्रणेद्वारे भरणार आहेत का, की सीएचबी वरती भरणार आहेत का कंत्राटी स्वरूपावरती पुढे कंटिन्यू करणार आहेत, कशा पद्धतीचा विषय आहे आणि ही गरज आहे का, वन विभागाला याची गरज आहे का, याचं पण आपल्याला थोडक्यात विश्लेषण करायचं आहे. सुरुवातीला विनंती करतोय अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ शेवट पण बघा आणि इतरत्र शेअर करायला विसरू नका. सुरुवात करूयात आपण जुना जो जी आर आहे, पहिला जुना जी आर जो पाठीमागे होता तो थोडक्यात मी तुम्हाला सांगणार आहे. जी तारीख काय, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं होतं, कशा पद्धतीने करणार होते आणि आता जो जी आर आहे त्याचा पण जी आरचं विश्लेषण करणार आणि दोघांचे कम्पॅरिझन करून आपल्याला पुढे विश्लेषण करायचं परत. त्यामध्ये काय आलं, जुना जी आर बघा, प्रधान मुख्य वन संरक्षक बल व वन व बल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय, बावीस पाच दोन हजार चोवीस म्हणजे साधारणतः मे महिन्याच्या कालावधीमध्ये हा जी आर होता. आता डिसेंबर महिना आहे, पाच सहा महिने उलटून गेलेले आहेत, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं जे काही ईमेलद्वारे त्यांनी मेल केलेला होता त्याच्याविषयी सांगतोय. विषय बघा, वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग, हा जी आर टोटली वेगळा आहे. विषयामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग, हा मग त्याच्यामध्ये सगळं विश्लेषण दिलेलं आहे, कसं काय जुनं किती आहेत, कुठल्या वन क्षेत्रामध्ये किती आहेत वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. सो आपण खूप महत्वाचा विषय बघा, एक आठवा मुद्दा एक याच्यामध्ये जर बघायला गेलं, आठवा मुद्दा तो खूप महत्वाचा आहे. पॉईंट नंबर आठ, येथे असे निदर्शनात आणून देण्यात येते की पूर्वीपासूनच वन विभागाच्या क्षेत्रीय कामकाजात वनमजूर किंवा मजुरांची महत्वाची भूमिका राहिली आहे. वनमजूर सर्वसाधारणमध्ये नियत क्षेत्र मदत मदतनीस, क्षेत्र सहाय्यक मदतनीस, वन परिक्षेत्र कार्यालयात कामकाजाकरता मदतनीस, रोपवाटिका मजूर, वन उद्यान मजूर, चौकीदार, तपासणी नाका मदतनीस, आगार मदतनीस आणि त्याच पद्धतीने टपाल वाहक, संरक्षण जे काही पथक मदतनीस आहेत ते, बिनतारी संदेश केंद्र मदतनीस, कॅम्प ऑफिस मदतनीस आणि निरीक्षक कुटी कुटीदर जे काय आहे त्याच्यावरती मदतनीस म्हणून अशा वेगवेगळी कामे करतात. परंतु वन विभागात दिवसेंदिवस अधिसंख्य जे काही मजूर आहेत ते कमी होत असून पुढील काळात सदर संवर्ग संपुष्टात येणार आहे, परंतु त्याची गरज वन विभागास कायम भासणार आहे. हे जे काही विविध मजूर आहेत सांगितलं त्याच्यामध्ये विविध मजूर आहेत, हे सगळे मिळून लक्षात ठेवायचं. मगापासून एक दहा पंधरा तुम्हाला उदाहरण दिली, त्याच्यामध्ये हे सगळे मिळून जे काय आहे ते पुढं येणाऱ्या काही दिवसांमध्ये संपुष्टात येणार आहे. म्हणजे करार तत्वावरती किंवा बाकी सगळ्या गोष्टी असतील, मग परत करार तत्वावरती भरायचं का, हा एक विषय. मग वारंवार जर याची मदत लागणार असेल वन विभागाला तर मग हे करार तत्व का कम म्हणजे परमनंट का भरू नये, हा पण एक विषय खूप महत्वाचा आहे. समज काय म्हणतोय, जर एखादी गोष्ट आपल्याला वारंवार लागते तर तिला परमनंट करून घेण्यात काय प्रॉब्लेम आहे, म्हणजे विद्यार्थ्यांच्या हाताला नोकऱ्या पण भेटतील, हा एक विषय आहे. या मागापासून दहा ते बारा पोस्ट सांगितलेले ते वेगवेगळी कामं करतात, लक्षात ठेवा. तो अशा पद्धतीनं ही जर वर्ग ड ची पद भरती जी आहे ती कंटिन्यू झाली तर काय प्रॉब्लेम आहे, पहिली गोष्ट. आणि वन विभागाला ही कंपल्सरी लागते, कंटिन्यू लागते सतत, बरोबर आहे. सो अशा पद्धतीनं हा एक विषय खूप महत्वाचा आहे. आणि तदनंतर खूप महत्वाचा विषय म्हणजे जे काही त्यांनी संख्या दिलेली होती बारा हजार नऊशे पदांची, ती वनमजुराची होती, लक्षात ठेवा. परत एकदा सांगतोय, जे काही हे केले अशा प्रकारे एका वेतन सेवकास म्हणजे एका वन सेवकास बारा महिन्याकरता जे काही पगार आहे तो यांनी त्यांनी खर्च दिलेला आणि एकंदरीत जवळजवळ जे काही चारशे सदतीस पॉईंट नव्वद कोटी इतका वार्षिक खर्च अपेक्षित आहे म्हणून सांगितलेला आहे. ही जी बारा हजार नऊशे पदे भरून घेत असताना ही जर भरली तर वर्षाला आपला ह्यांचं जे पेमेंट आहे ते चारशे सदतीस पॉईंट नव्वद कोटी इतका खर्च अपेक्षित आहे म्हणून त्यांनी सांगितलेला आहे. तो कमी जास्त होऊ शकतो. अशा पद्धतीनं मूळ वेतन किती काय वगैरे सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. आणि त्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर वन सेवकांचे वरील प्रमाणे पदे निर्माण केल्यास खालीलप्रमाणे फायदे होणार आहेत. बघा, फायदे हे वन विभागाला होणार असतील तर वनमजूर हा परमनंट करायला काय प्रॉब्लेम आहे किंवा अजून सुद्धा काही पद आहे त्याच्यामध्ये, अजून सुद्धा काही पद आहेत. आणि हा जुना जी आर आहे, हा जुना जी आर आहे, लक्षात ठेवा. नवीन जी आर आता सरकार तर स्थापन झालेलंच आहे. अशा पद्धतीनं पहिली गोष्ट मोठ्या प्रमाणात रोजगारांच्या संधी निर्माण होणार हिनीच सांगतात. जी आर मध्ये सरकारच सांगते, वन विभाग सांगते की मोठ्या प्रमाणात जे काही रोजगारांची संधी ती निर्माण होणार आहे. दुसरी गोष्ट, नियमित वनसेवक उपलब्ध झाल्याने क्षेत्रीय कर्मचाऱ्यांचे बळकटीकरण होईल व कार्यक्षमता वाढीस येईल. हे फक्त वनसेवकाचं आहे, वनमजुराचं आहे. ते बाकी जे मगाशपासून सांगितलं त्या गोष्टी वेगळ्या आहेत टोटली. आता तो पुढचा जी आर जो आहे लेटेस्ट, तो पण तुम्हाला मी सांगणार की त्याच्यामध्ये काय दिले. तिसरी गोष्ट, वरीलप्रमाणे वनसेवकांच्या पदनिर्मितीमुळे वनसंपत्तीचे संरक्षण संवर्धन अधिक प्रभावीपणे करता येईल. ठीक आहे, त्यांनीच सांगितलेलं आहे, वन विभागानं सांगितलं, आपण नाही सांगत या गोष्टी. आता खूप महत्वाचा विषय, वनसेवकांची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे निर्माण करण्यासंदर्भात शासन निर्णयाचा मसुदा यासोबत जोडलेला आहे. तरी वनसेवकाची बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे निर्माण करण्यात यावी ही विनंती केलेली आहे. फक्त वनमजुराचा विषय आहे किंवा वन वनसेवकाचा विषय लक्षात ठेवा. बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे ही निर्माण करण्यात यावी ही विनंती केलेली आहे, लक्षात ठेवा. आता पुढं जे काही नवीन जी आर आहे आता त्याच्यासोबतच जोडलेलं आहे, त्याच्यामध्ये काय सांगितलं बघूया. आता पहिली गोष्ट, जुना जी आर काय सांगतोय, वनमजुरांची एवढी एवढी जागा रिक्त आहेत, वन क्षेत्रानुसार किती जागा रिक्त आहेत, त्याचा उपयोग काय, त्याच्यामध्ये किती पदं आहेत आणि त्याच पद्धतीनं ह्याचा वन विभागाला काय उपयोग आहे, जर वनमजूर जर भरून घेतले तर याचा उपयोग काय होईल, हा विषय. ओके, आता बघा काही चुकीचं गायडन्स झालेलं आहे सगळीकडे, ते कशा पद्धतीने बघूया आपण. तर बघा तेच आहे प्रधान मुख्य वन संरक्षण वन बल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय. ठीक आहे, सो आता बघूयात. बघा दिनांक पाच बारा दोन हजार चोवीस म्हणजे पाच तारखेचे, हे या महिन्यातल्या पाच तारखेचा आहे विषय. बघा, वन व्यवस्थापनामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग. आता विषय अशा पद्धतीने आहे, प्रस्तुत प्रकरणी क्षेत्रीय स्तरावरून प्राप्त आकडेवारीचे आधारे वन विभाग बारा हजार नऊशे एक्क्याण्णव वनसेवकांचे पदे निर्माण करण्याबाबत प्रस्ताव संदर्भीय पत्राद्वारे शासनास सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाचे परिशिष्ट तीन मध्ये वन विभागीय पदांची तपशील नमूद केला आहे. दुसरा पॉईंट, सदर पदनिर्मितीच्या प्रस्तावाने अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरिता आवश्यक मनुष्यबळ व नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन भागात विभागणी प्रस्तावित करावयाची असून सदर मुद्दे खालीलप्रमाणे आहेत. बघा खूप महत्त्वाचा विषय आहे. सदर पदनिर्मितीच्या प्रस्तावाने अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरता आवश्यक मनुष्यबळ आवश्यक मनुष्यबळ नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन भागात विभागणी प्रस्तावित करायचे असून सदर मुद्दे खालीलप्रमाणे आहेत म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. अ दिलाय त्याच्यामध्ये वन परिक्षेत्र कार्यालयास बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाचे स्वरूप व त्याकरता आवश्यक मनुष्यबळ, बाह्य यंत्रणेद्वारे लक्षात ठेवा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती.
आता ह्याच्यामध्ये जर बघायला गेलं तर हे काय सांगतात बघूया की बाह्य यंत्राद्वारे जे पद भरायचे आहेत ती कोणते आहेत बघूया. तर वन परिक्षेत्र कार्यालयास बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या मनुष्याचे काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. त्यामध्ये शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर, ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी स्वरूपाच्या कामाचा समावेश असेल. त्यामुळे वन परिक्षेत्र कार्यालयास सध्या मंजूरच कार्यरत असलेल्या पदांव्यतिरिक्त कार्यालयानिहाय अशा बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या कमीत कमी किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे हे विचारलेलं आहे. आता पुढे त्याचं उत्तर देईल, कारण त्याचे पूर्ण फॉर्मॅट दिलेला आहे, तो भरून पर प्रत्येक वन विभाग जो आहे किंवा वन क्षेत्र असेल ते त्यांना रिप्लाय देतील. दुसरा मुद्दा याच्यामध्ये म्हणजे काही पदं जी आहेत त्याच्यामध्ये शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, प्रिंटर, ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी स्वरूपाचे जे काही पद आहेत त्याच्या बाबतीत हे गोष्टी आहेत. दुसरी गोष्ट, वन विभागांतर्गत विश्रामगृहे, शासकीय निवासस्थाने इत्यादीमध्ये बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाच्या मनुष्यबळाचे काम हे मल्टीटास्किंग स्वरूपाचे असेल. त्यामध्ये जे काही खानसामा, शिपाई, मदतनीस, सफाई कामगार, रखवालदार, माळी इत्यादी स्वरूपाच्या कामांचा समावेश असेल. सबब राज्य वन विभागाची किती विश्रामगृहे व शासकीय निवासस्थाने आहेत त्या अनुषंगाने विश्रामगृह, शासकीय निवासस्थाने इत्यादीमध्ये सध्या मंजूर व कार्यरत असलेल्या पदांव्यतिरिक्त अशा बाह्य यंत्रणेद्वारे भरावयाचे कमीत कमी किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे. दुसरा पॉईंट विचारलेला आहे त्यांनी, म्हणजे अजून सुद्धा वन विभागामध्ये काही छोट्या छोट्या पदं आहेत जी पदे आपल्याला बाह्य यंत्रणेद्वारे भरून ती कंत्राटी स्वरूपामध्ये अकरा महिन्याच्या करारावरती किंवा काय असेल ते त्या करारावरती त्यांना घ्यायचं आहे असं त्यांचं मत आहे. त्यासाठी त्यांनी वन क्षेत्रानुसार सगळ्या गोष्टी मागितलेल्या आहेत. किती विश्रामगृह आहेत, किती शासकीय निवासस्थाने आहेत वन विभागाची, तिथं किती लोकांची गरज आहे, अशा पद्धतीने आता पुढचा फॉर्मॅट आहे तुम्हाला मी सांगेन. त्याच्यामध्ये ब दिलाय, वन विभागांतर्गत क्षेत्रीय कामांसाठी फील्ड वर्क नियमित आवश्यक मनुष्यबळ, हा दुसरा मुद्दा आहे. म्हणजे एक कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती आणि एक परमनंट, हा दुसरा मुद्दा बघा. जे काय सांगितलं त्यांनी, वन विभागांतर्गत क्षेत्रीय कामांसाठी फील्ड वर्क नियमित आवश्यक मनुष्यबळ, खालील कामांसाठी क्षेत्रनिहाय किती मनुष्यबळाची आवश्यकता आहे. तर पहिली गोष्ट वायरलेस यंत्रणेसाठी लागणारे मनुष्यबळ, दुसरी गोष्ट आपत्कालीन यंत्रणासाठी लागणारे मनुष्यबळ, तिसरी आहे गस्त संरक्षण, त्याच पद्धतीनं सेवा वनीकरण, वृक्षारोपण, वनवे विझवणे, लाकूड तोड, लाकूड फाटा जमवणे इत्यादी वन्य कामांसाठी लागणारे मनुष्यबळ हे सुद्धा विचारलेलं आहे. आता त्याच्यामध्ये दोन टप्पे त्यांनी केलेले आहेत, दोन पार्ट पण केलेले आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीनं वरील मुद्द्यांचे जे काही अनुषंगाने शासनास माहिती सादर करण्याकरता खालील प्रमाण जे काही प्रपत्र आहे माहिती सादर करावी म्हणून सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक एक, मुद्दा क्रमांक दोन जे आहे त्याच्यामध्ये दिलेले आहेत, त्या पद्धतीने त्यांना भरून ते पाठवायला सांगितलेलं आहे. जसे की शिपाई, मदतनीस, शिपाई कामगार, प्रिंटर ऑपरेटर, रखवालदार, रक्षक इत्यादी स्वरूपाच्या कामाकरता बाह्य यंत्रणेला आवश्यक मनुष्यबळ म्हणजे पोस्ट किती, पदे किती रिक्त आहेत हे विचारलेलं आहे आणि ती पदे त्यांनी बाहेरच्या स्वरूपात भरणार आहेत. अशा पद्धतीने सगळे जे पद आहेत दोन टप्पे जे मग सांगितले दोन पार्ट, त्यानुसार हे पदभरती सुरू केली जाईल. पहिला त्याची जी रिक्त जागा आहेत त्या विचारलेल्या आहेत, त्यानुसार ते जाहिरात काढून ती कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरती भरली जातील. आता चारमध्ये दिलेलं काय बघा, वरील माहिती सादर करण्यासोबत उपयुक्त कामासाठी लागणाऱ्या मनुष्यबळाचे गरजेचे विश्लेषण करून नेमके मुद्देनिहाय समर्थन जे आहे सादर करावे म्हणून सांगितलेलं आहे. वरीलप्रमाणे माहिती ही दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस पर्यंत या कार्यालयात सादर करावी असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता हा झाला आजचा जी आर, म्हणजे या महिन्यातला जी आर आणि तो झाला मे महिन्यातला जी आर. ह्याच्यामध्ये जरी वन व्यवस्था वन व्यवस्थापकाचे जे काही वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग त्यांनी सांगितला असला तरी सुद्धा याच्यामध्ये ह्या जी पदे आहेत आता ही बाह्य यंत्रणेद्वारे भरण्याकरता विविध पदे आहेत, वेगवेगळी पदे आहेत, ते लक्षात ठेवा. आणि ही वेगवेगळ्या पदींकरता ह्या जो रेशो आहे किंवा जो फॉर्मॅट आहे त्या फॉर्मॅटमध्ये त्यांनी तो अहवाल मागवलेला आहे. तो अहवाल वन क्षेत्रानुसार तो ऑफिसला जाईल आणि तिथून पुढे मग ती कॉन्ट्रॅक्ट बेसवरती पदं निघतील आणि मग पुढच्या गोष्टी होणार आहेत. आता खूप गोष्ट खूप महत्वाची की जे काही वनमजुराचा विषय आहे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव ती परमनंट होणार आहेत. कारण की पाचव्या महिन्यामध्येच म्हणजे या मे महिन्यातच बावीस पाचलाच त्यांनी सांगितलेलं होतं की ही जी पदं आहेत बारा हजार नऊशे एक्क्याण्णव ही नियमित करून घ्यावीत ही विनंती सांगितलेली आहे शासनाला. तो अशा पद्धतीनं ह्याच्यावरती वेगळा जी आर येणार आहे. हा जी आर टोटली वेगळा आहे, लक्षात ठेवा. या जी आर मध्ये सांगितलेलं आहे की जे काही बाह्य यंत्रणेवर लागणारी पदं आहेत ती पदे जे काही अहवाल आहे तो अहवाल सादर करून योग्य त्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी ती पूर्ण करून घेतील. पण ही जी विनंती केलेली आहे पाचव्या महिन्यामध्ये तिला मान्यता भेटून बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदे ही वेगळ्या पद्धतीने होणार आहे, लक्षात ठेवा. काही लोकांनी सांगितले की दोन टप्प्यामध्ये बारा हजार नऊशे एक्क्याण्णव होतील, हा विषय वेगळा आहे टोटली. आता ह्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की जे काही सदर पदनिर्मितीच्या अनुषंगाने बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या त्या त्या पॉईंटमध्येच आहे, तिथे वनमजुराचा संबंधच येत नाही, लक्षात ठेवा. बघा पॉईंट क्रमांक दोन मध्ये त्यांनी काय सांगितले बघा, सदर पदनिर्मितीच्या प्रस्तावाने जे काही बाह्य यंत्रणेद्वारे शक्य असणाऱ्या कामाकरता आवश्यक मनुष्यबळ व नियमित आवश्यक मनुष्यबळ अशा दोन विभागात जे काही भागात विभागणे प्रस्तावित करायचे असून हा विषय टोटली वेगळा आहे, लक्षात ठेवा. हा वनमजुराचा दोन भागामध्ये भरती होणार असा विषय नाही, लक्षात ठेवा. वनमजूर बारा हजार नऊशे एक्क्याण्णव ही मोठी पदभरती आहे, एवढा काय छोटा विषय नाही, लक्षात ठेवा. पण अशा पद्धतीनं लगेच याचे दोन टप्पे केले तो विषय सी एच बी वरती जे काही पोस्ट भरले जातील, जे काही छोटे छोटे पद आहेत ते मगापासून सांगितलेली ती पदे हे दोन टप्प्यामध्ये भरणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, वनमजूर भरणारच नाहीत का, तर नाही, असा विषय नाहीये. वनमजुरावरती जी काही आवश्यक ती प्रोसेस आहे ती ह्या काही दिवसांमध्ये पूर्ण होऊन त्याच्यावरती सुद्धा सरकार योग्य ती कारवाई करेल आणि पदभरती पाडेल. पण एकाच वेळी बारा हजार नऊशे एक्क्याण्णव पदभरती भरू शकत नाहीत. भरता येते पण तेवढं मोठं मन पाहिजे, तेवढं मोठं मन पाहिजे. आता ह्यांच्या ह्यांचीच भांडणं आहेत, कुठलं पद कुठं मलिदा जास्त आहे, कुठनं जास्त इन्कम सोर्स आहे ते मला खातं पाहिजे. तुम्ही बघितलंय सव्वीस तारखेला पाहिजे ते डायरेक्टली पाच तारखेला शपथविधी.
पाच तारखेला शपथविधी, आठ आठ नऊ नऊ दिवस लेट, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या अस्तित्वासाठी, स्वतःच्या इमेजसाठी, अशा पद्धतीनं. सो आता जी पदभरती आहे लक्षात ठेवा, अजून खूप गुत्ता आहे याच्यामध्ये. वनरक्षक सुद्धा पेंडिंग आहे आणि त्याच पद्धतीनं हे वनमजूर हे सुद्धा पेंडिंग आहे. या दोन पदभरत्या ॲट अ टाइम पडू शकतात का? मला तर वाटतं इम्पॉसिबल आहे. पाडता येतात, पण त्या अठराशेच्या दरम्यान आतापर्यंत आले सोळाशे काय समथिंग होते आणि आता अठराशे पर्यंत किंवा पुढे गेले असतील. आणि हे बारा हजार नऊशे एक्क्याण्णव म्हणजे जवळजवळ चौदा ते पंधरा हजार भरती सरकार हे पाडू शकेल का वन विभागामध्ये, हा आता मोठं प्रश्नचिन्ह आहे. नाही त्यांनी काय करणार तुम्हाला सांगतो की थोडे थोडे पदभरती पाडणार. पाच वर्ष आपल्याला खेळवायचं आहे, पाच वर्ष पोरांना खेळवायचं, बस संपलं. आता बारा हजार नऊशे एक्क्याण्णव हजर नसताना, रिक्त असताना सुद्धा सगळं चाललेलं आहे विभागातलं, वन विभागातलं, बरोबर आहे ना, सगळं चाललेलं आहे, काही विषय नाही. मग एवढे सगळे भरल्यानंतर त्यांना डोक्यामध्ये काय विचार येणार? त्याचबरोबर जी काही नियमित हे आहेत कामगार आहेत त्यांची गरज आहे कंटिन्यू, वन विभागाला गरज आहे आणि वन विभाग सांगते की त्याचा फायदा वन विभागाला होणार आहे, मग भरती का होत नाही? एक दोन तीन याच्यामध्ये गोष्ट आहे लक्षात ठेवा. पॉईंट क्रमांक आठ पण सांगितलं, पॉईंट क्रमांक दोन पण सांगितला, शेवटी जे काही भरून घ्यायचं आणि त्याचा फायदा काय पण सांगितलं. बारा हजार नऊशे एक्क्याण्णव हे काय विषय आहे नेमका आणि दोन टप्प्यामध्ये काय भरून घेणार आहेत, जे नियमित आणि अनियमित आहेत ही दोन टप्प्यामध्ये भरून घेणार आहेत. वनमजुराचा इथे विषय येत नाही, लक्षात ठेवा. वनमजूर ही मोठी पदभरती आहे, लक्षात ठेवा. सरकारवरती डिपेंडिंग आहे की किती पदभरती काढायची, किती पदभरतीला परमिशन द्यायची, हा सगळा सरकारवरती डिपेंडिंग, आपल्यावरती काही नाही आहे. समजा काय म्हणतोय, सो येणाऱ्या काही दिवसांमध्ये वन मजुराचा सुद्धा जो प्रश्न आहे तो मार्गी लागेल. फक्त मोठी पदभरती पन्नास टक्के तर भरायला पाहिजे कमीत कमी, सहा हजार सात हजार समथिंग एवढी तरी वनमजुराची भरती पडू दे. आणि त्याच पद्धतीनं वन विभागाचं वनरक्षकला वनरक्षक जे पद आहे वर्ग तीनचं, जे पाठीमाग भरती झाली ती सुद्धा भरती पडायला पाहिजे. आणि त्याच पद्धतीने मग पोलीस भरती आणि इतर भरत्या या पडायला पाहिजे. आणि कोणतीही पदभरती कोर्टामध्ये न जाता डायरेक्टली लवकर लवकर परीक्षा येऊन लवकर लवकर मुलांना जॉईनिंग देता आली पाहिजे. आरोग्य विभागातलं जर तुम्ही बघितला तर सगळे डीबी कॅन्सल झाले, सगळे डीबी अचानक कॅन्सल झाले. काही मुलं मॅटमध्ये गेलेले आहेत, काहींनी केस दाखल केलेले आहेत, त्याच्यामुळे स्टे आणलेला आहे डायरेक्टली. म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर दोन हजार पंचवीस आलं तरी सुद्धा अजून ती पदभरती पूर्ण होत नाही. म्हणजे विचार करा, पाच पाच वर्ष सहा सहा वर्ष विद्यार्थ्यांची वाया गेली आणि एकच पदभरती चालू आहे अजून. सहा वर्षामध्ये कमीत कमी तीन पदभरत्या व्हायला पाहिजे होत्या आरोग्य विभागातल्या, एकच भरती आणि ती पण अजून कोर्टात आहे. त्यावेळी तर ते पेपरफुटीचा विषय झाला, दोन हजार एकवीसला सगळा गोंधळ करून ठेवलेला, आधीच जागा फायनल करून ठेवलेल्या होत्या, अशा पद्धतीने वाट लावली पोरांची. त्यानंतर सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या गोष्टी ॲज it पडल्या. जवळजवळ चाळीस कोट समथिंग का चार कोट जवळजवळ ज्या फी भरलेल्या होत्या पोरांच्या त्या अशाच भरल्या त्या सरकारकडे जमा, लक्षात ठेवा. ते अजून रिफंड करायला नाहीये. रिफंड करायचं असेल तर तुम्ही संबंधित विभागामध्ये, समजा आता तुम्ही फॉर्म भरला असं पुण्याला, तर तुम्ही सांगलीत पुण्याला जायचं, यायचं जायचे हजार रुपये, तुमच्या फॉर्मची फी पाचशे रुपये. मग तुम्ही पाचशे रुपये आणायला हजार रुपये खर्च करून जाल का? नाही. मग ते कोणाला मिळालं? सरकारला भेटलं, संपलं.
तो अशा पद्धतीनं पोरांच्या आयुष्याच्या चिंध्या न करता लवकरात लवकर पदभरती पाडून तुम्ही जे म्हणताय त्या पद्धतीनं सही की वन विभागाला या सगळ्या पोस्ट पदांची कंटिन्यू गरज आहे, मग परमनंट करून टाका ना. एखाद्या गरीब तर पोरगं लागल. ह्या जर मगापासून जे काही सात आठ दहा पोस्ट सांगितल्या त्याच्यामध्ये जे बाह्य यंत्रणेवर तुम्ही भरणार आहे ह्याच्यात जागा नाही म्हणलं तर पंधरा वीस हजार होतील आणि हे बारा हजार म्हणजे जवळ तीस चाळीस हजार ह्या वन विभागातलेच होतील एकंदरीत सगळ्या पोस्ट मिळून. काढा पदभरती आणि भरा, उद्याच पोरांचं कल्याण, मिळू दे त्यांच्या हाताला नोकऱ्या, होऊ दे बेरोजगारी कमी. फक्त तुम्ही तुमचंच फक्त बघू नका. सरकारला विनंती केलेली आहे आपल्या चॅनलकडून. सो जे काही विश्लेषण आहे ते पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. दोन्ही जी आरचं विश्लेषण थोडक्यात दिलंय, पूर्ण जी आर वाचायला नाहीये. दुसरा पहिला जी आर जो होता जुना मे महिन्यातला तो सुद्धा थोडक्यात विश्लेषण केलेला आहे, इन डिटेल्समध्ये दिलेला नाहीये. दुसरा जी आर पण थोडासा विश्लेषणमध्ये सांगितलेला आहे आणि दोघांचं कम्पॅरिझन केलंय आणि त्याच पद्धतीनं दोघांमधला फरक सांगितलाय, त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे. मुलांनी त्याचा अर्थ वेगळाच घेतलाय. लगेच वनमजूर चालवणार, दोन टप्प्यामध्ये भरती होणार. बाह्य यंत्रणेद्वारे ज्या भरती आहेत त्याच्यामध्ये दोन टप्प्यामध्ये होणार, लक्षात ठेवा. जे नियमित आणि अनियमित आहे. वनमजुराचा विषय वेगळा येईल, वेगळा जी आर येईल. आता वनमंत्री स्थापन होऊ देत, वनमंत्री काय निर्णय घेतो आणि कोण मंत्री वनमंत्री येतोय काय माहित. आता मागच्या वनमंत्र्यांनी तुम्ही बघितले कशा पद्धतीनं बोलणं असेल, कशा पद्धतीने काय केलेलं विद्यार्थ्यांचं टार्गेटवर होते त्यावेळी. आणि आता कोणतरी चांगला द्यावा, अभ्यासपूर्ण असावा, हायर एज्युकेटेड असावा आणि विद्यार्थ्यांचं हित ह्या पद्धतीचा असावा, बस, बाकी काय नको. सो जे काही विश्लेषण होतं ते तुमच्यापर्यंत शेअर केलेलं आहे. माहिती आवडली असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच पद्धतीनं आपल्या जर मोफत पी डी एफ्स असतील किंवा मोफत मार्गदर्शन हवं असेल किंवा इतर मेसेज असतील किंवा निवड यादी असतील, मेडिकल असेल, डी व्ही असेल, जे काही असेल ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकतोय. इम्पॉर्टंट सगळं. तर टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं असेल तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दोन लिंक दिलेले आहेत, दोन्हीचे दोन्ही लिंक जॉईन करा पटापट. हा जी आर सुद्धा, मागचा जी आर सुद्धा मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी टाकून देईन. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.